भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉ.श्री सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक आदर्श शिक्षक व्यक्तिमत्व होते. शिक्षक ते राष्ट्रपती हा त्यांचा प्रवास नवीन पिढीला खूपच आदर्शवत आहे, असे प्रतिपादन श्री धनवडे सर यांनी केले. आदर्श माध्यमिक विद्या मंदिर येथे शिक्षक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त ते बोलत होते. भवानीनगर येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाची सुरुवात विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती व डॉक्टर सर्वपल्ली यांच्या प्रतिमांचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक SM Dhanawade sir यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर कुमारी आर्या जाधव या विद्यार्थिनींनी शाळेचे मुख्याध्यापक श्री SM Dhanawade sir यांचे स्वागत व सत्कार श्रीफळ गुलाब पुष्प देऊन केला व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा विद्यार्थ्यांनी श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला व शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कुमारी वैष्णवी कोकेने यांनी शिक्षकांविषयी मनोगत व्यक्त केले. यानंतर श्री धनवडे सर यांनी मार्गदर्शन केले. वर्गशिक्षक श्री कदम सर व 10वीचे विद्यार्थी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन इंग्रजीमध्ये केले व त्यांना मार्गदर्शन सौ धनवडे मॅडम यांनी केले, त्यांचेही कौतुक केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख घाडगे सर यांचेही आभार व्यक्त केले. दिवसभर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी 5वी ते 9वी पर्यंतच्या वर्गाचे अध्ययन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने व शिस्तबद्ध रीतीने पार पाडलं. सूत्रसंचालन श्लोक सूर्यवंशी व यश पवार यांनी केले. आभार कुमारी दिव्या पवारनी केले.
पुरेसं झालं नाही, त्यामुळे थोडा जास्त वेळ मी घेणार आहे. तर मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर असतो. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण शिक्षक दिन साजरा करतो. ते एक शिक्षक होते, एक प्राध्यापक होते, एक तत्वज्ञ होते. त्याचबरोबर ते आपल्या स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून त्यांनी काम केले. म्हणजे एक शिक्षक देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचला, म्हणून त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण आजचा शिक्षक दिन, त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे आपण देवाचं असं उच्च स्थान दिलंय. आणि अशा या गुरुला आपण नमन करतो. कुठली देवाची पूजा करताना आपण हे सुरुवातीला हा श्लोक म्हटला जातो. त्याला काहीतरी वेगळं असं किंमत आहे, असं वेगळं असं स्थान आहे. म्हणून आणि आपण नेहमी सांगतो, गुरुपौर्णिमेला पण सांगतो, शिक्षक दिनादिवशी पण सांगतो की गुरु म्हणजे शिक्षक ही व्याख्या फक्त त्याच्यापुरती मर्यादित नाही बाळांनो. आपल्या घरामध्ये सुरुवातीला आपल्याला आई गुरु असते, वडील गुरु असतात, आपला मोठा भाऊ बहीण गुरु असते, एखादी घटना घडते ती गुरु असते, आपल्या आयुष्यात आपल्याला एक अनुभव येतो ते गुरु असतात. आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात आपण जगत असतो. निसर्गाच्या सानिध्यात राहत असताना प्राणी, पक्षी, झाडं हे सुद्धा आपल्याला भरपूर काही शिकवत असतात. म्हणून आपण गुरु फक्त तुमच्या डोक्यात गुरु म्हणजे शिक्षक एवढं न पाहता अनेक गोष्टी, ज्या गोष्टी
Audio Jungle.